या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
क्रेडाईच्या वतीनं तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. क्रेडाई सोलापूरतर्फे plot, flats, row houses, building material suppliers, वित्तीय संस्था आदींचं प्रदर्शन तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड इथं आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती क्रेडाई सोलापूरचे अध्यक्ष अभिनव साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचं उद्घाटन शुक्रवार तीस जानेवारी रोजी माजी सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंह परदेशी यांच्या हस्ते आणि सोलापूर जनता बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे.
क्रेडाई सोलापूर. अ, माझ्यासोबत आहेत आमचे फाउंडर प्रेसिडेंट अ, किशोरजी चांडक सर, आमचे उपाध्यक्ष संतोषजी सुरवसे सर, आमचे माजी अध्यक्ष प्रदीप पिंपरकर सर, माजी अध्यक्ष समीर गांधी सर, अ, मागे आमचे माजी अध्यक्ष बसलेत अविनाश बच्चुवार सर आणि अभय सुराणा सर. त्याचबरोबर यावर्षीच्या क्रेडाई सोलापूर प्रॉपर्टी एक्सपोचे अ, प्रायोजक अ, सोलापूर जनता सहकारी बँकेचे सीईओ विनय दुनाके साहेब, त्याच्याबरोबर डी जी एम मकरंद जोशी साहेब आणि त्याचबरोबर या एक्सपोचे कन्व्हेनर आनंद पाटील सर, को कन्व्हेनर दक्ष पटेल सर, अ, आमचे सहसचिव लोळगे सर आणि आमचे व्यवस्थापकीय सदस्य सिद्धेश्वर जोकारे सर या सर्व इथं आलेत. अ, क्रेडाई सोलापूरतर्फे प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं जी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात मी अभिनव साळुंके, अध्यक्ष क्रेडाई सोलापूर, सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत करतो. येत्या तीस जानेवारीपासून क्रेडाई सोलापूरचा प्रॉपर्टी एक्सपो नॉर्थकोट मैदानावरती चालू होत आहे. तीस, एकतीस जानेवारी आणि एक दोन फेब्रुवारी अ, असा आपला एक्झिबिशन आहे. Plots, flats, row houses, building material supplier, वित्तीय संस्था इत्यादी सर्व अ, विविध प्रकारचे पासष्टहून अधिक स्टॉल्स इथं असणार आहेत. शुक्रवारी तीस जानेवारी रोजी माजी सनदी अधिकारी अ, आणि मुख्यमंत्र्यांचे सध्याचे आर्थिक सल्लागार अ, प्रवीण सिंह परदेशी सरांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर जनता बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे सरांच्या अध्यक्षतेखाली अ, हा उद्घाटन समारोप संपन्न होणार आहे. क्रेडाई नॅशनलचे कार्यकारिणी सदस्य सुनील फुरडे सर, त्याचबरोबर क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शशिकांत जिद्दीमनी सर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. चार दिवस हे प्रदर्शन सकाळी दहा ते संध्याकाळी आठ खुलं असून सोलापूर जनता सहकारी बँक या प्रदर्शनाची मुख्य प्रायोजक आहे. त्याचबरोबर माऊली लँडमार्क आणि जे जे आर बी इन्फ्रा हे आपले सहप्रायोजक आहेत. यामध्ये एकूण पासष्टहून अधिक स्टॉल्स असून plots, flats, row houses, bungalows, commercial complex, building material suppliers आणि बँक्स आणि नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन अशा विविध प्रकारच्या संस्था याच्यामध्ये भाग घेत आहेत.
तरी या एक्झिबिशनसाठी सर्व सुविधा एकाच छताखाली गृहप्रकल्पाशी संबंधित आपल्याला उपलब्ध होत असून सर्व सोलापूरकरांना हे आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने चार दिवसात इथं तुम्ही सहभाग नोंदवावा, व्हिजिट करावी आणि तुमच्या घराचं, प्लॉटचं स्वप्न प्रत्यक्षात आणावं.
सोलापूरच्या प्रदर्शनाचा इतिहास मोठा आहे आणि लोकांचा सहभागही याला खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळे सोलापूर जनता बँकेला यावर्षी विशेष आनंद होतोय की आम्ही क्रेडाईच्या बरोबर यावर्षी चार दिवस तीस एकतीस जानेवारी आणि एक दोन फेब्रुवारी नॉर्थकोटवरती या संमेलनामध्ये सहभागी होत आहोत. या निमित्ताने सोलापूर जनता सहकारी बँकेने मुख्यतः हाऊसिंग घेणाऱ्यासाठी विशेष योजनांचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये घराचा व्याजदर हा या निमित्ताने आम्ही कमी केला असून साडेसात टक्के व्याजदराने, केवळ साडेसात टक्के व्याजदराने हाऊसिंग घर मिळेल. त्याचबरोबर अनेकांना असं वाटतं की सहकारी बँकेत कर्ज घ्यायचं म्हणजे कागदपत्र, जामीनदार हे जंजाळ खूप असतं, पण त्याहीमध्ये संचालक मंडळाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल केले असून साडेसातशेपेक्षा जास्त सिबिल असेल तर जामीनदार नाही, विना जामीनदार साडेसात टक्क्यांनी वीस वर्षावरपर्यंत आणि त्याचबरोबर कर्जाची रक्कमही वाढवलेली आहे. दोन कोटी रुपयापर्यंतचं कर्ज हे या निमित्ताने वितरित केलं जाईल. त्याचबरोबर एका आणखीन विशेष गोष्टीचा उल्लेख मला केला पाहिजे. सोलापूरकरांना आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीमध्ये प्लॉटचे स्कीम्स या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सर्वसामान्य नागरिक जेव्हा प्लॉट घ्यायला जातो तेव्हा त्याला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, अन्य खर्च, प्लॉटची खरेदी किंमत हे सगळं देत असताना मार्जिन भरणं हे अवघड जातं. त्यामुळे सोलापूर जनता सहकारी बँकेने कर्ज देत असताना चाळीस लाख रुपयापर्यंतच्या प्लॉटला विना मार्जिन म्हणजे त्याला शंभर टक्के कर्जाचा पुरवठा असा केलेला आहे. जर त्याच्या प्लॉटची खरेदी किंमत चाळीस लाखापर्यंत असेल तर सव्वा नऊ टक्के या व्याजदराने पाच वर्षामध्ये आम्ही तिथं घर बांधू या हमीपत्राच्या आधारे आणि रिपेमेंटसाठी पंधरा वर्ष अशा पद्धतीने चाळीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे त्याला विना मार्जिन भरता हे त्याला घेता येणार आहे. खरं म्हणजे त्यांनी जर निर्णय केला तर क्रेडाईच्या स्टॉलमध्ये प्लॉट विक्रेते उपलब्ध असतील. फायनान्स करण्यासाठी जनता सहकारी सोलापूर जनता बँक त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ग्राहकांचं प्लॉटचं ख स्वप्न हे त्या चार दिवसामध्येच पूर्ण होईल. सोलापूरकरांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं मी आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने नम्र आवाहन करतो. नमस्कार.
या प्रसंगी क्रेडाई नॅशनलचे सदस्य सुनील फुर्डे, क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शशिकांत जिद्दीमनी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सोमवार दोन फेब्रुवारी पर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ दरम्यान सर्वांसाठी हे प्रदर्शन खुलं असणार आहे. क्रेडाई सोलापूर आयोजित या प्रदर्शनाचं सोलापूर जनता सहकारी बँक हे मुख्य प्रायोजक असून माऊली लँडमार्क आणि जे जे आर बी समर्थ प्रसाद हे सहप्रायोजक आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.